पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शिरोली येथे एका अल्पवयीन मुलीवरती गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मुलीवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या परिसरामध्ये अनधिकृतपणे हत्यारं बाळगणारे तरुण आहेत, मात्र पोलिसांचं याकडे दुर्लक्ष आहे. पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील शिरोली येथे एका अल्पवयीन तरुणीवरती गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये तरुणीच्या छातीमध्ये गोळी शिरल्यानं ती गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सकाळच्या सुमारास ही तरुणी किराणा मालाच्या दुकानामध्ये किराणा घेण्यासाठी गेली असता तिथे दबा धरून बसलेल्या परप्रांतीय तरुणानं तिच्यावरती गोळी झाडली आहे. यामध्ये ही तरुणी जबर जखमी झाली आहे. हा हल्ला पूर्वीच्या प्रेमसंबंधामधनं झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. हल्ला झालेल्या तरुणीचे कुटुंब ज्या वीटभट्टीवरती काम करत होतं त्याच वीटभट्टीवरती हा तरुण कामाला होता. सुमारे 1 वर्षापासून याला ते ओळखत होते. गेल्या 6 महिन्यांपूर्वी हे दोघेजण पळून गेले होते. त्यानंतर या तरुणीच्या घरच्यांनी समजूत घालून या तरुणीला पुन्हा शिरोली येथे आणलं होतं. परंतु तरीसुद्धा हा तरुण तिला त्याच्यासोबत येण्यासाठी तगादा लावत होता. त्यातून या तरुणीनं जाण्यास नकार दिल्यानं त्यानं हा हल्ला केला असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी आरोपी कृष्णा राजपूतला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एक महिला शिरोली या गावामध्ये शिरोली पाईट रोडवरती दुकानामध्ये काही किराणा मालाच्या वस्तू आणण्यासाठी गेलेली असताना तिला एका 26 वर्षाच्या युवकाने त्या ठिकाणी अडवून तिच्यावरती गावठी पिस्तूलमधून फायर केलेला आहे. त्यामध्ये ती जखमी झालेली आहे. छातीच्या डाव्या बाजूला तिला गोळी लागलेली आहे आणि ती महिला सध्या इथे बांबळे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. तिची तब्येत सध्या स्थिर आहे, सुधारते आहे. हा जो फायरिंग करणारा इसम आहे याला आमच्या चाकण टीमने ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याजवळ वेपन आणि सर्व पुराव्यानिशी माहिती मिळालेली आहे. आता ही घटना कशी घडली, या दोघांचे काय संबंध आहेत याबाबत पुढील तपास सुरू आहे. त्यामध्ये हे जे वेपन आपल्याला मिळालेले आहे हे अनधिकृतच आहे आणि याच्यामध्ये पोलीस स्टेशनमार्फत किंवा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत सतत तपासणी होत असते. यापूर्वी आपणही अशा प्रकारचे बेकायदेशीर वेपन पकडलेले आहेत. इथून पुढे आमची मोहीम या संबंधाने चालू राहणार आहे. आणि परप्रांतीयाचा मुद्दा म्हणाल तर भारतामध्ये कुणीही व्यक्ती कुठल्याही ठिकाणी जाऊन व्यवसाय करू शकते, त्याच्यामुळं तशी कुठलीही अडचण नाही. आणि जो गुन्हेगार आहे त्याला सुटका द्यायचं काही कारण नाही.
सध्या चाकण परिसरामध्ये औद्योगिक वसाहत असल्यामुळे परराज्यामधनं तरुण येण्याच्या संख्येमध्ये वाढ होतीये. हे तरुण या ठिकाणी वास्तव्य करतायत, सोबत अनधिकृतपणे हत्यारे बाळगतायत. मात्र पोलीस प्रशासन याकडे कानाडोळा करतंय, त्यामुळेच अशा घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. दीपक चव्हाण, सी 24 तास, आळंदी, पुणे.